बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा आमदार नसून सुद्धा मतदारांनी मला प्रचंड मतदान करून मला मतदार रूपी आशीर्वाद दिलेत. या बाळापूर मतदारसंघातील मतदारांचे सदैव ऋणी राहणार असून मतदारसंघामध्ये निधीची कमतरता कमी पडू दिली जाणार नाही असं मत युवा खासदार अनुप संजय धोत्रे यांनी बाळापूर इथं आयोजित सत्कार कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. बाळापूर मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सदैव सोडणार असून या मतदारसंघामधील मतदारांनी मला विश्वासरूपी मतदान केलं असून तसंच मतदारसंघामधील शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न असो तसंच शेतकऱ्यांचा कोणत्याही अडीअडचणी सोडण्यास मी कटिबद्ध राहणार असून येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये महायुतीचा आमदार कसा निवडून येईल यासाठी आतापासून महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं मत खासदार अनुप संजय धोत्रे यांनी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावरती माजी आमदार बळीराम सिरस्कार, भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, भाजपा महानगराध्यक्ष जयंत मसने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, शिवसेना शिंदे गटाचे विठ्ठल सरप, राष्ट्रवादीचे लोकसभा समन्वयक संदीप पाटील, हरिभक्तपरायण गजानन महाराज पुरी यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व्यासपीठावरती विराजमान होते. प्रास्ताविक भाषण करताना माजी आमदार बळीराम सिरस्कार म्हणाले की या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचा सिंचनासाठी बॅरेजची आवश्यकता असून शेतकऱ्यांना रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करावं लागतात. या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न हा केंद्रामध्ये मांडून शेतकऱ्यांना ऊर्जा मिळावी असं मत बळीराम सिरस्कार यांनी यावेळी प्रास्ताविक भाषणात बोलल ते बोलत होते. कार्यक्रमाचे संचालन अशोक मांडलेसर यांनी केलं तर आभार गजानन इंगळे यांनी मांडलं. यावेळी कार्यक्रमाला बाळापूर तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यानं काम केलं पाहिजे आणि आपल्या सगळे कार्यकर्ते यांनी लोकांसमोर आपण खासदार आहोत, आपण खासदार म्हणून आपण त्यांची जबाबदारी घेतलेली आहे, त्यांच्या अडचणी समजून आपल्या घराचा समोरचा रस्ता नाही झाला तर चालते, पण आपल्या बाजूचा आपल्या शेजारीचा काम, त्याचा रस्ता असेल, त्याची नाली असेल, त्याची अडीअडचण असेल, आपल्या गावातील एखाद्या शेतकऱ्याची अडीअडचण असेल, हे अडीअडचण हे कशी दूर करता येईल, इथे उपस्थित सगळे नेते, तुम्ही कार्यकर्ते आणि मी स्वतः, आपण याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. येणारा काळ अत्यंत महत्वाचा आहे आणि बाळापूर विधानसभेतला खासदार म्हणून मी असं समजेल की जेव्हा आपला आमदार निवडून येईल तेव्हा खऱ्या अर्थाने मी इथला खासदार झालो असं मी समजेल. आताच किशोर भाऊंनी म्हटलं, आपल्या जयंतराव मैत्रिणींनी म्हटलं की खासदाराचं काम नॅशनल हायवे, रेल्वे, विमान हे असते, परंतु आपले जे आमदार आहेत यांना राजकारणाचा मोठा इंटरेस्ट आहे. संजू भाऊ जेव्हा विरोधी पक्षात होते कधीही त्यांनी आंदोलन केलं नाही. कामं रणधीर भाऊंनी त्यांच्या विधानसभेत केले, संजू भाऊंनी लोकांचे अनेक कामं केले. निधी कसा आणायचा, कोणत्या कामाचा गाजावाजा नाही करायचा, हे संजू भाऊ रणधीर भाऊ पासून मी शिकलेलं आहे. आपलं एखादा प्रोजेक्ट, एखादा जो थांबलेले प्रोजेक्ट आहे आपल्या तालुक्यामध्ये, हे विशेषतः या राजकारणाच्या नांदी लागून आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांना एकेरी शब्द वापरून कधीही उमेशप्पा जरी उद्धव साहेब आपल्या सोबत नसतील पण आपण त्यांना आदरानेच बोललेलं आहे. कोणत्याही कार्यकर्त्याकडून जर एकेरी शब्द निघाला असेल तर आपण त्याच्यामध्ये त्यांना सन्मान द्यावा अशीच भूमिका ठेवलेली आहे. आणि ही आपली अकोला जिल्ह्याची बाळापूरची ही आपली संस्कृती आहे. आपण आमदार म्हणून आपण सगळ्या लोकांचे लोकप्रतिनिधी आहोत, खासदार म्हणून आपण सगळ्या लोकांचे लोकप्रतिनिधी आहोत. आमदार माझा बंधू आहे, संजू भाऊंनी माझ्यापेक्षा त्या आपल्या आमदारावर जास्त प्रेम केलेलं आहे. आपले जिल्हा परिषद कमी सदस्य कमी असताना त्यांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनावं ही भूमिका संजू भाऊंनी ठेवली होती. लोक मला म्हणतात की बा संजू भाऊला कसं काय सोडू शकते, ज्यांना रामाला सोडलं ते संजू भाऊला कसं नाही सोडणार, हा विचार तुम्हाला समजा लागेल की आपल्या प्रभू श्री रामाचे विचार ज्या व्यक्तींनी सोडून दिले त्यांच्याकडून आपण ही अपेक्षाच ठेवू नये. पण हरकत नाही, आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल कुठलाही राग नाही, परंतु आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आपल्या महायुतीचा आमदार आपल्याला येत्या काळामध्ये द्यायचा आहे. जास्तीत जास्त निधी आताच विठ्ठल भाऊंनी सांगितलं मला दहा कोटी रुपये मुख्यमंत्री शिंदेपासून आपल्याला निधी आणायचा आहे. माझ्यावर एक मोठी जबाबदारी ही विकास कामाची आहे. आपल्या डीपीडीसीचा फंड असेल, माझा स्थानिक निधी असेल, पंचवीस पंधराचा निधी असेल, मी तुम्हाला एवढंच सांगतो की विधानसभेमध्ये आपला आमदार येईपर्यंत माझा निधी हा मी बाळापूर पाच याच तालुक्यामध्ये टाकणार आहे. कुठल्याही ठिकाणी माझा पंचवीस पंधराचा निधी हा जाणार नाही आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.